निखिल वागळे यांच्यावर झालेला हल्ला हा भ्याड हल्ला आहे, यशोमती ठाकूर यांचं वक्तव्य. निखिल वागळेंवर झालेला हल्ला हा भ्याड हल्ला आहे. राज्यात जे काही होतंय ते चुकीचं होतंय. अशोक चव्हाण मुख्यमंत्री असताना देखील निखिल वागळेंवर हल्ला झाला तेव्हा मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या पाठीशी उभं राहिले. सध्या राज्याचं बिहार होतंय.
मी कालही बोलले, परवा एक प्रकरण झालं, त्याच्या आधी चार दिवस एक प्रकरण झालं, आज पत्रकारांवर ह्या प्रकारे हल्ला होतो आहे. बघा, असं आहे की निखिल वागले साहेबांवर याच्या आधीही हल्ला झालेला होता, ज्यावेळेला अशोकराव चव्हाण मुख्यमंत्री होते. ते मुख्यमंत्री म्हणून त्यांच्या पाठीशी उभे राहिले. आता मला एकच विषय आहे की हे जे काय होत आहे हे चुकीचं आहे, ह्याचं महाराष्ट्राचं बिहारीकरण होऊन राहिलेलं आहे. पण मला प्रश्न हाच आहे की आत्ता मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री दोन्ही पण हे पत्रकारांच्या पाठीशी उभे राहतील का? निखिल वागले साहेब असो, विशंभर दादा चौधरी असो, ॲडव्होकेट असीम सरोदे असो, यांच्यावर जो काही भ्याड हमला झाला त्याला काही सौम्य हमला म्हणू शकत नाही. जो कोणी सौम्य म्हणत असेल तो क्रॅक आहे. हा भ्याड हमला होता आणि हा हमला, असे हमले जर पत्रकारांवर होत चालले असतील आणि जर त्याच्यावर काहीच ॲक्शन घेण्यात येत नसेल तर मग मी आणि तुम्ही काय करणार आहे? जनताच करेल काय करणार आहे.